नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. सगळ्यात महत्त्वाची व्हिडिओ आहे तुमच्यासाठी मित्रांनो. इयत्ता दहावीचा मराठीचा पेपर तुम्हाला खूप चांगला गेला, कारण मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स दिल्या होत्या, मराठीच्या नोट्स अवेलेबल करून दिल्या होत्या आपल्या वेबसाईटवरून आणि मराठीच्या जुन्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करा हे सांगितलं होतं आणि त्याचप्रमाणे बरेचसे प्रश्न त्यातले बोर्डाच्या परीक्षेला आले. त्याच अनुषंगाने इंग्रजी विषयामध्ये जर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळवायचे आहेत, इंग्रजी विषयामध्ये तुम्हाला टॉप करायचं आहे, तर दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात पहिली इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे सर्व जुन्या प्रश्नपत्रिका, म्हणजे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जे काही प्रश्नपत्रिका येऊन गेल्यात त्या सर्व प्रश्नपत्रिकांचा जर तुम्ही अभ्यास केला किंवा त्यापैकी चार पाच प्रश्नपत्रिकांचा जरी अभ्यास केला तरी तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत चांगले मार्क मिळू शकतात. त्याचबरोबर काही इम्पॉर्टंट नोट्स तुम्हाला पाहिजे की ज्या नोट्सचा जर तुम्ही अभ्यास केला तर त्याच्यातून तुम्हाला चांगले मार्क पडतील. म्हणजे नेमके तुम्हाला अप्रिशिएशन कुठल्या प्रकारचं येऊ शकतो त्याच्या नोट्स, पत्र कसं लिहायचं त्याच्या नोट्स, डायलॉग कसे लिहायचे त्याच्या नोट्स, ट्रान्सलेशनच्या नोट्स, या सगळ्या नोट्स जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. मग आता ह्या सगळ्या नोट्स आणि या सगळ्या प्रश्नपत्रिका कुठं मिळतील आणि कुठून डाउनलोड करायच्या इंग्रजी विषयाच्या, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता आपण जाऊयात आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर. पण जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो जाऊयात आपण आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती आणि कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन बघूयात कशा प्रकारे या सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करायच्या. बघा त्यासाठी काय करायचं, कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जायचं, तुम्ही गुगलला जायचंय आणि गुगलला जाऊन फक्त टाईप करायचंय जुन्या प्रश्नपत्रिका, जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करायचंय. जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केलं की इथे बघा तुम्हाला दहावी बोर्ड प्रश्न परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका ही क्रिएटिव्ह मॅथ मराठीची ही लिंक मिळेल. या लिंकवर आपल्याला क्लिक करायचंय. या लिंकवर क्लिक केल्यानंतर बघा इथे खाली तुम्हाला सगळ्यात आधी जुन्या प्रश्नपत्रिका येतील. त्यामध्ये इंग्रजी विषयाच्या बघा सर्व वर्षाच्या प्रश्नपत्रिका आहेत इंग्रजीच्या. इंग्रजीवर जर तुम्ही क्लिक केलं तर इंग्रजीच्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला समोर दिसेल. आता थोडासा इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे, स्लो चाललंय, पण इथे तुमच्या मोबाईलमध्ये फटाफट बघा सगळ्या प्रश्नपत्रिका आल्या. मार्च दोन हजार चोवीस पासून मार्च दोन हजार वीस पर्यंत सगळ्या प्रश्नपत्रिका आहेत. तुम्हाला जी प्रश्नपत्रिका पाहिजे ती डाउनलोड करू शकताय. शक्यतो इथून सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करा. तर त्या कशा डाउनलोड करायच्या, फक्त क्लिक करायच्या. तर जुलै दोन हजार बावीस वर मी क्लिक केलं की मला इथं जुलै दोन हजार बावीस ची जी नोट्स आहे त्याची जी पीडीएफ फाईल आहे ती डाउनलोड होईल. बघा ही पीडीएफ फाईल आली, तर ही पीडीएफ फाईल तुम्ही डाउनलोड करा आणि याचा अभ्यास करा. ठीक आहे. आता इम्पॉर्टंट नोट्स कशा मिळतील, तर इम्पॉर्टंट नोट्ससाठी काय करायचं आहे, ह्याच वेबसाईटवर इथं बघा वरती नोट्स, खाली आलं की तुम्हाला वरती इथं नोट्स दिसेल, तर इथे नोट्स. आणि मोबाईल जर असेल ना तर इथं समोर नाही दिसणार, मोबाईल जर असेल तर उजव्या बाजूला तीन आडव्या रेषा असतील, त्यावर क्लिक करायचं तर तुम्हाला इथं नोट्स मिळेल. नोट्सवरती I am P नोट्सवर क्लिक करायचं. I am P नोट्सवर ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला इंग्रजी विषयाच्या, मराठी विषयाच्या आणि गणित विषयाच्या आणि इतर काही विषयाच्या नोट्स तुम्हाला मिळतील. तर त्यावरती क्लिक करून तुम्ही त्या नोट्स डाउनलोड करायच्यात. आता सध्या या ठिकाणी इंटरनेट माझा स्लो असल्यामुळे या ठिकाणी डाउनलोड होत नाहीये, परंतु I am P नोट्सवर क्लिक केल्यावरती तुम्हाला नोट्स सुद्धा मिळतील. ठीक आहे, तर एकंदरीत मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला या सगळ्या ज्या नोट्स आहेत, जुन्या प्रश्नपत्रिकांच्या ज्या काही नोट्स आहेत त्या सगळ्या तुम्हाला व्यवस्थित मिळू शकताय. जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकताय. तर आत्ताच्या आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि गुगलवरती टाईप करा जुन्या प्रश्नपत्रिका आणि सगळ्या प्रश्नपत्रिका आणि इम्पॉर्टंट नोट्स आहेत त्या डाउनलोड करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद.